पण खूप बरं वाटतं की आमच्या प्रोड्युसर्सनी मनीषा बेकळे, विरल दवे आणि अंकुर सचदेवा यांनी हे पाऊल उचललं आणि ह्या टॉपिकवर फिल्म करण्याचं त्यांनी ठरवलं. So I am very grateful की मला त्यांनी याचा भाग बनवला. मी महादेव नावाचं कॅरेक्टर करतोय. बेसिकली जसं भाविका म्हणाली की बहीण भावाची स्टोरी आहे आणि एक अल्लड मुलगा ज्याचा कधी कशावर विश्वास नाहीये, स्वतः स्वतः तंद्रीमध्ये राहणारा मुलगा, एका कमी वयात म्हणजे 21-22 वर्षी त्याला कळतं की त्याच्या बहिणीला सती जावं लागतंय. सो त्याची ती भावना काय असेल त्यावेळेस आणि तो कुठच्या लेवलला जातो आणि तो तो सगळे एक्सटेंट पार करतो आणि तिला वाचवण्यासाठी तो वाटेल ते प्रयत्न करतो आणि त्याचा तो प्रयत्न इव्हेंच्युअली क्रांती घडते. त्या प्रयत्नांनी कोणीतरी प्रयत्न करतंय म्हणून लोक त्याला जुडतात आणि इव्हेंच्युअली ती क्रांती घडते समाजामध्ये. सो खूप मस्त इन्स्पायरिंग माझं कॅरेक्टर आहे, जे सतीप्रथा एवढी अमानुष होती त्याच्यावर हे कॅरेक्टर काहीतरी करतंय, त्यामुळे मला करताना पण छान मजा आली.
तुला काय काय ट्रेन करायला, म्हणजे जसं आम्ही बघितलं की तू एक दांडपट्टा करत होता.
हो, येस. <laughs> नाही, त्याच्यासाठी आम्ही कुंडलिक नाव
I think
Kundalik नावाचे सर होते जे सगळे मैदानी खेळाचे सामने वगैरे भरवतात आणि ते बरेच शोज वगैरे करतात आउट ऑफ इंडिया, इंटरनॅशनल वगैरे सगळे, दानपट्टा वगैरे ते शिकवायला आले होते, घोडेस्वारी वगैरे. सो आम्ही जवळजवळ 10 दिवसांचं केलं होतं.
तुला बॉडी पण अशी दाखवायला मिळाली.
हो, ऍक्च्युली मी माझं त्यावेळेस खूप टोन्ड बॉडी होती, खूप असं लीन होतो जसं आता आहे तसं, पण त्यासाठी थोडंसं वजन वगैरे वाढवायला लागलं होतं मला, थोडंसं वाढवलं पण ते दिसत असेल तुम्हाला आता मी भारी झालो परत. पण ती पण एक प्रोसेसला मजा आली होती. आणि ते कसं असतं की नुसतं काम करताना जर याचा सपोर्ट असेल ना की ऍक्च्युअली मैदानी खेळायचे सराव करतोय, भाला ऍक्च्युली करतोय किंवा तलवार दानपट्टा हे ऍक्च्युअली जेव्हा अंगात भिनतं त्यावेळेस ते करणारे लोक कसं अप्रोच करत असतील ना, तो अप्रोच पण एक येतो बॉडी लँग्वेज मध्ये पण. सो हे खूप हेल्पफुल झालं. तुम्ही खूप छान प्रश्न विचारला, तर मगापासून बोललो ना तुम्ही याच्याबद्दल. Thank you so much.
Yes, पण प्रेक्षकांना काय अपील करशील?
मी त्यांना हेच सांगेन की 8 ऑगस्टला जाऊन ही फिल्म नक्की बघा. एकतर 8 ऑगस्टला रक्षाबंधन पण आहे, 9ला रक्षाबंधन आहे, हा म्हणजे तेच त्याच काळात फिल्म येते.
9ला आहे. हा, घेऊन जा फिल्म बघायला.
<laughs> आणि एक खूप खोल विषय आहे जो माहिती आपल्याला पण माहिती पण नाहीये. म्हणजे आपल्याला सतीप्रथा माहिती काय व्हायचं, पण याची डिटेलिंग माहिती नाही मला, म्हणजे मला तरी माहित नव्हती आणि I don't think so की खूप लोकांना एवढं डिटेलिंग माहिती असेल. पण याच्या निमित्ताने ते ऍक्च्युअली एक्सप्लोर करता येईल आणि त्या काळी काय वेदना झाल्या होत्या स्त्रियांना किंवा कसं त्यांना फोर्स केलं जायचं आणि ते इव्हेंच्युअली रिच्युअल झालं होतं अनफॉर्च्युनेटली, की लोकांना वाटायचं की ही प्रथा आहे, म्हणजे हे रिच्युअल आहे, जसं आपण देवाला.